नवीन स्किल शिकायचंय पण खर्चाची चिंता वाटते? जर मी सांगितलं की तुम्ही हा खर्च स्वतः उचलू शकता, तेही बजेट न बिघडवता, मग? चला तर मग बघूया नवीन स्किल शिकण्यासाठी पैसे कसे साठवायचे, तेही कर्ज न घेता, तणाव न घेता आणि खिशावर ताण न आणता. स्टेप 1, शिकायचं उद्दिष्ट ठरवा. सर्वात आधी ठरवा तुम्हाला कोणतं स्किल शिकायचं आहे. Coding, graphic designing, video editing, share market किंवा काहीही. एकदा उद्दिष्ट ठरलं की पुढचं नियोजन सोपं होतं. स्टेप 2, स्किल फंड तयार करा. दररोज 50 किंवा 100 रुपये बाजूला ठेवायला सुरुवात करा. हेच पैसे पुढे तुमचं शिक्षण फंड करतील. स्टेप 3, छोटे खर्च कमी करा आणि ते पैसे शिक्षणासाठी वापरा. बाहेर खाणं, अनावश्यक सबस्क्रिप्शन किंवा इम्पल्स शॉपिंग हे थांबवा. याच पैशांचा वापर शिकण्यासाठी करा. तुमचं विद्यमान स्किल वापरून पैसे कमवा. तुमच्याकडे आधीच काही स्किल आहे का? मग ते वापरून फ्रीलान्सिंग, पार्ट टाइम काम किंवा ऑनलाईन काही विकून कमाई करा आणि त्या पैशातून नवीन स्किल शिका. स्टेप 5, फ्री आणि स्वस्त शिक्षणाच्या पर्यायांचा वापर करा. शिकायला नेहमीच पैसे लागतात असं नाहीये. यूट्यूब ट्युटोरियल्स, फ्री कोर्सेस आणि स्वस्त ऑनलाईन क्लासेसचा उपयोग करा. स्टेप 6, योग्य ठिकाणी शहाणपणाने गुंतवणूक करा. एकदा फंड तयार झाला की चांगल्या कोर्सेस, मेंटर्स किंवा सर्टिफिकेशनमध्ये गुंतवणूक करा, जे खरोखर उपयोगी आणि फायदेशीर ठरतील. फक्त पैशांमुळे शिक्षण थांबवू नका. छोट्या पावलांनी सुरुवात करा, नियमित बचत करा आणि स्वतःला अपग्रेड करा, तेही आर्थिक ताण न घेता. अशा स्मार्ट financial हॅक्ससाठी महामनी सोशलला फॉलो करा.